माय बापो, पण बीज पेरी शेती रानात फेकून द्यायचं बी, पण मग गाडीवरी वाहती वाया गेले ऐसे दिसे, लाभ त्याचे अंगी वसे.
एका बीजा
बीज शेतामध्ये टाकल्या टाकल्या शहाणे एखादे साहेब असतील एखाद्या अमेरिकेतले कुठले, ते अरे अरे काळ्या रानामध्ये एवढं मागा मुलीचं बी फेकून द्यायला, ते आता वाटतंय वाया गेलं, ते वाया नाही गेलं. मग भोगिले कणीस. तसं परमार्थाच्या क्षेत्रामध्ये आता परिश्रम करा माय बापो. याच परभणी जिल्ह्यामध्ये गंगाखेड मधल्या एका लहानशा पोरीनं देव आपलासा केला. आपण चौरंगावर बसून त्याच्यासाठी उदबत्त्या लावतोय. काही श्रद्धाळू भाई भक्त मंडळी अमाप पैसा खर्च करून देवासाठी देवघर बांधतायत, सुंदर सेंटाच्या बॉटल लावताय. माझा कृष्ण कन्हैया तिथं यायला तयार नाही. पण गंगाखेडची वेडी दिसणारी लोकाला जनी, अरे जिच्या केसाला इतरायला फणी नव्हती, त्या जनीच्या जात्यावर मांडीला मांडी लावून दळणारा माझा भगवान येतोय. काय पराक्रम! ही क्रांती परमार्थामध्ये, ही क्रांती परमार्थात आहे. पंढरपूरचा जे काही समोरचा महाद्वार बांधण्यात आलेले, दोन भावांनी बांधलं, जळोजी न मळोजी. त्यांनी त्यांच्या गावामध्ये माधव पाटलाचं घर बांधायला घेतलं होतं. पण पंढरीची वारी आली मध्ये, आधरकच डोक्या इतकं घराचं बांधकाम गेलं आणि पंढरपूरची वारी आली. माधव पाटील म्हणले, जळोजी पंढरपूरची वारी राहू द्या हो. ते मोठा श्रीमंत माणूस, तालुकदार, पट्टेदार त्या गावचा. हे सुतार समाजाचे त्या काळामध्ये गरीब बिचारे लाकडत असून जीवन जगणारे जळोजी मळोजी, तुम्ही काय करा, माझं घर बांधलं झाल्यावर दोनदा पंढरपूरला जा, पण आता घराचं काम सोडून जाऊ नका. जळोजी मळोजी म्हणले, नाव जळोजी मळोजी आहे. सज्जनो, आतमध्ये नुसता ज्ञानाचा प्रकाश आहे. ज्ञानोबाराय वर्णन करतात नाही का, अस्त नाही आता एकची मोहरा, पासोनी अंधारा दुरी झालो, दुरी झालो, पासोनी अंधारा दुरी झालो. ज्याच्या चित्तामध्ये ज्ञानाचा प्रकाश पडलाय, संताच्या प्रसादाचा काला तयार झालाय. ते कसे घरी बसतील हो? मालक म्हणले झालेल्या कामाचे पैसे देऊ नका, पण पंढरपूरला जायचे आम्ही राहत नाही. सज्जनो पंढरपूरच्या वारीला गेले, स्वतः विटेवरलं परब्रह्म खाली उतरलं आणि माधव पाटलाचं घर दीड दिवसात बांधलं. जळोजी मळोजीचे रूप घेऊन, जळोजी मळोजी बारस बारसीचा नेम सारून घरी पाहता तर माधव पाटील पैसे बांधकाम झालं ना म्हणले घराचं. अरे ते म्हणलं, अरे बाबा मी तर तुम्हाला तुम्ही रागावले, मी पंढरपूरला गेलो होतो. ते म्हणले असं कसं बोलता राव, दीड दिवसात तुम्ही रात्रीचा दिवस करून आमचं घर बांधले. जळोजी मळोजी घरापर्यंत जातात आणि पाहतात तर लाईटासह बिलवर अंड्यासह बंगला माधव पाटलाचा तयार आहे. सज्जनो, हे परमार्थाची फलश्रुती आहे. पण होतंय कसं, काही लोकांना वाटतंय परमार्थाचं उभे फुकट आहे, थोडं भांडवल गुंतवावून लाभ जास्त मिळाव. राग मानू नका. तुकोबाराय म्हणतात सामान्य वस्तूला काही किंमत नसते. अरे मार्क घ्यायचेच असले तर एमबीबीएस ला लागायसारखे घ्याव, नाही तर का आला घ्याव. राग मानू नका, डिफॉर्म बिफॉर्म झाले, नोकऱ्या लागत आलाय ना. पुण्यानं हिंडाली तर आठ हजार महिना देतो म्हणाले ते डिफॉर्म बिफॉर्मला काय करता त्याला? लागला तर नंबर लागाव, नाही तर मायबापाचे कष्ट दूर करावं, पुण्य तरी घडल मायबापो. सामान्याला काही किंमत नाही या जगतामध्ये, परमार्थामध्ये सुद्धा लालालून साधारण भक्तीला काही किंमत नाही. राग मानू नका. तुकोबाराय प्रमाण देतात, संसारात मन गुंतलेलं वीस घंटे आणि चार घंटे परमार्थावर देत आहे. तुम्ही म्हणसाल आपलं चुकले काय, तुम्ही काय मानू मानू नका, अभंग सोडवायलो. त्यावेळेला महाराज म्हणले असं कसं जमतंय राव, परमार्थ तर जास्त करायला पाहिजे. उदरनिर्वाहापुरती अन्नाच्छादन, आश्रमाशी स्थान कोपी उभा सांगितलंय, कामामध्ये काम किंवा पोटापुरते काम.
कामामध्ये काम काही म्हणा राम राम.
कामाला बंधन नाही, काम करा पण थोडं करा, लागतंय तेवढं करा, जास्त काय करा, परमार्थ करा. महाराज म्हणतात अर्थ तुम्ही समजून घ्या, स्पष्टीकरण करत नाही. भक्ती ज्याची थोडी, पूर्ण विषयाची गोडी. आशाला महाराज काय म्हणले, तो नरची नभे पाही खरं दानवा दोपाई. परमार्थ कोणताही धंदा करा, कोणताही उत्पादन काढा, इथं काय लागत आहे? भांडवल. शेती करायची असेल काय लागत आहे?
भांडवल लागत आहे. व्यापार करायचा असेल भांडवल लागत आहे, ठीक नाही? आता हे शरीर कीर्तनच करणं महाराजाची कृपा आहे म्हणून बोलावं, याच्यातला आपल्याला काही तारतम्य नाही. जर कोणी एखादा चांगला कीर्तनकार असेल तर त्याला पाठांतराचं पाठांतराचं नंतर हो, पण आचरणाचा अगोदर लागत आहे भांडवल. भांडवल असल्याशिवाय त्याला कीर्तन करता येत नाही. जरा माफी मागून बोलू काय, तसा महाराजाच्या आशीर्वादानं जबाबदारीला ओळखू नये, पण आता माझ्यावर जबाबदारी राम महाराजांनी जास्त वाढवली. एवढे फुलं टाकल्यावर मला त्या फुलाचा आदर करण्यासाठी पुढचं आयुष्य जगावं लागेल आता, नाही का? सोपं नाव मायबाप होते. कीर्तनकाराला जसं भांडवल लागतं, मृदंगाचार्याला बोलाचं भांडवल लागतं, गायकाला गायनाच्या ज्ञानाचं भांडवल लागतं. बिगर भांडवलाचा धंदा चालत नाही, त्या धंद्यात यश येत नाही. परमार्थाला भांडवल लागतं. परमार्थाला काय लागतं? भांडवल लागतं. पण कोणतं भांडवल लागतं? नाम घ्या फुका, नाम घ्या फुका, नलगे रुका मोदकाई. संसाराचं भांडवल वेगळं आणि परमार्थाचं भांडवल वेगळे. परमार्थाचं भांडवल एकच आहे, विठ्ठल अवघा भांडवला. विठ्ठल अवघा भांडवला, विठ्ठल बोला, विठ्ठल. याला विठ्ठल नावाचं भांडवल लागतं. आता मला सांगा, हे विठ्ठल नावाचं भांडवल आणायचं कुठून? बघा, देव काय जवळ आहे काय? म्हणायला जवळ आहे, पण असायला जवळ नाही. जवळ आहे हो, आपण मोग मोग म्हणतो देव आपल्या जवळ आहे, माणसं देव असं म्हणतो आपण. म्हणणं सोपं आहे, मानणं वेगळं आहे. समजा मी तुमच्या गावाला आलो, गावी शहरी वस्ती आहे, ग्रामीण भागामध्ये गेले की नाही जुन्या काळामध्ये एखाद्या गावाचा गाव जावं, एखादी मुलगी एखाद्या गावात दिली असेल एखाद्या माणसाला, पोरगा सोरगाला, ते घरला आलं की गाव म्हणताय आपली जावाई आली, गावच म्हणताय काय आली आपली. लग्नाला रुपया देत नाही त्याच्या बापानं मागली पोरीच्या, जावाई आपले म्हणते, जावाई आपला म्हणाय काय लागले फुकट म्हणायचा उगीचा उगी. जावाई कोणाचा आहे? गावाचा. म्हणजे आपला जावाई की आपली युवाई आहे. आयर घेऊन जाय की मग कळत आहे. आयर त्यालाच न्यावं लागते जे सकळ आहे त्याला. हे उगं म्हणलंय तसं नाही नाही, देव सगळीकडे.
ज्याचा कोठं जमन ते मग असं प्रमाण लायतात. सजनो, देव जवळ आहे, बरोबर आहे, देव जवळ आहे, भांडवल आपल्या जवळ आहे, पण भांडवल हातात अजून मिळालेलं नाही. जरा बारकावा देतो सजनो, देव प्राप्त करायचा नाहीये, देव मिळवायची वस्तू नाहीये.
तुझं आहे तुझं पासी,
देव होऊ म्हणती ते हो, देवच होत आहे नश्वर मनुष्य, पण त्याला ते परमार्थाचं भांडवल सापडावं. आपला विषय भांडवल कुठे, मग ते ते भांडवल आहे कुठं? भांडवल आपल्या जवळच आहे. महाराजांनी सुंदर प्रमाण दिलं, तुकोबाराय प्रमाण देतात. मृगाची अंगी कस्तुरीचा वास आहे ज्याचा त्यास नसे ठावा. ज्ञानोबाराय सात आठ ओळ्या ज्ञानेश्वरीमध्ये लिखित करतात. जवळच आहे, पण प्रतिबंध आहे त्याच्यामध्ये ना आपल्यामध्ये. कोणता प्रतिबंध आहे? त्याची ना आपली ओळख नाही. देव मिळवायचा नाही, ऑलरेडी आहे हो, अवेलेबल आहे, तिकडं तिकडं हुडकायची गरज नाही. पण एक वस्तू आहे, म्हणून म्हणतात देव बाजूला करावा संत अगोदर पूजाव. काय म्हणतात? त्याचं कारण आहे, त्याचं कारण एक आहे, देव कुठे आहे हो, संत कुठेही नसतात. संत असायच्या जागीच असतात, म्हणून अवघड देवापेक्षा. देव कुठे आहे? ज्याला प्राप्त करायचा त्याला कधीही मिळू शकतो. प्राप्त करणं वेगळं आणि देव ओळखणं वेगळं. बघा ज्ञानोबाराय सुंदर ओवी लिहितात. पाण्याचा पाणथरा असते की नाही, पाण्याची डोब, पहिले लोक त्याच्या चमकुरा वगैरे लाईत होते ती डोब. पावसाळा आला की त्याच्यात बेटकं टरल टरल वर ओरडतात तशा त्या डबक्यामध्ये. आणि कमळाच्या फुलाचे बिये कुठं राहतात? त्या डबक्यामध्ये. दलदलीच्या जागी ते कमळ निघतं आणि बेंडूक दलदलीच्या जागीच राहतं. सजनो, बेंडकाच्या पाठीपासून त्या कमळाचा आगोरा निघत आहे, वरी कमळ. भुंगी येतात आणि फुलातला मकरंद घेऊन जातात. बेंडूक खाली डॉ डॉ करतोय, चिखोलच खाते. ते काय खाते? चिखल खाते. आणि बाहेर गावचे लोक ते भुंगे येणारे उडत येतात, फुलावर बसतात आणि मकरंद. आता आमच्यासारखे बादल काय ते झाडून आणून लेकराला चारतात, पोरग बोबड होत नाही म्हणून. कमल कंदाणी करदुरी एकेची घरी दिली. आता तेवढा घ्यायला वेळ नाही, पुढे पुढे जाऊ. बघा, एक आमच्यासारखं अपयशी होतं, पांढऱ्या पायाचं, करंट्या कपाळाचं, रुपयाचं खरं नाही, भिक्षा मागाय निघाले एका गावाला आणि काही गावातले लोक म्हणले, हो काम का करीना, लोकाला भीक माग मागतो कशाला, असं त्याला म्हणले. ते म्हणले काय करता हो आता. बरं ते एकटं नव्हता, त्याची बायको मालकीन दोन लेकरं ती जाखड बोजा घेऊन जाऊ लागलं. जाता जाता असं ऊन पडलं म्हणून एका लिंबाच्या झाडाखाली झोपलं. ज्ञानोबाराय सांगतात हा, लिंबाच्या झाडाखाली झोपलं. आता ते भूकन व्याकुळ झालं, दोन लेकरं हातपाय झाडू लागले, काही नाही काही नाही, म्हणजे देव आहे काही नाही वगैरे, गाव नाही जवळ. सज्जनो, हे झोपलं होतं, त्या झोपल्या जागी एक दगड खाली खालून आलता वरी. आडानात झोपल्यावर ते ऋत त्याने खालून, त्याला दगड ऋतू लागला. त्यानं ते दगड उकरला आणि बाजूला काढला. तिथून तसंच उठलं आणि तसंच भीक मागायला गेलं. ज्ञानोबाराय म्हणतात त्या दगडाच्या खाली टिचभर अंतरावर सोन्याचा हंडा होता. काय होतं? सोन्या.